नमस्कार, मी विशाल. आज आपण पाहणार आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा eKYC करायचा आहे. चॅनलला subscribe केलेलं नसेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट मी आणत राहील. आपल्या क्रोमवर जाऊन ladkibahin.maharashtra.gov.inवर जायचं आहे. त्याच्यानंतर आपलं फ्रंट पेज ओपन होईल. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली दिलेला कॅप्चा व्यवस्थितरित्या टाकायचा आहे व कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे इथे क्लिक करून OTP send करायचा आहे. नंतर तुमच्या जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP येईल, तो तिथे टाकायचा आहे. तो सबमिट केल्यानंतर प्रोसेसला थोडी वेळ लागेल, त्याच्यामुळे तुम्ही हे प्रोसेस रात्री करा जेणेकरून तुम्हाला लवकर अपडेट मिळेल. त्याच्यानंतर आपली eKYC पूर्ण करण्यासाठी पतीचे किंवा वडिलांची माहिती द्यायची तुम्हाला. तिथं मग वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि ज्यांना पती किंवा वडील नसतील त्यांच्यासाठी काही अपडेट आलेलं नाही, ते आल्यावर अपडेट करेलच तसं. व पतीची वडिलांची आधार कार्ड नंबर टाकल्यावर खाली कॅप्चा टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि OTP send पाठवण्याचं बटनवर क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर त्या नंबरवर OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. थोडा वेळ लागेल, सबमिट होऊन जाईल. त्याच्यानंतर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्यायची तुम्हाला काही. त्यात तुम्हाला पहिला प्रश्न विचारलेला आहे, माझ्या कुटुंबात सदस्य नियमित कामावर कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त नाही, तर तुम्हाला यावर होय असं क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर जात, आपली जात निवडायची, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये, OBC, open, NT, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, ड, विशेष मागास किंवा सर्वसामान्य, यावर क्लिक करून आपली जात निवडायची आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर होय निवडायचं आहे. आणि पुढे त्यानंतर अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास सक्त कारवाई पात्र राहील, यावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला हा मेसेज येईल, तुमचे eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. यानंतर तुमची eKYC ही यशस्वी पूर्ण झालेली असेल. Thank you. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.